काय नाव आपलं?
अश्विनी अविनाश शिंदे.
मंगळवेढा तालुक्याची निवडणूक लागली नगराध्यक्ष पदाची आणि महिला म्हणून नगराध्यक्ष पद आरक्षित आहे. कोण नगराध्यक्ष होईल वाटतं?
तेजस्विनी कदम मॅडम.
का बरं लोकांनी का नगराध्यक्ष पद त्यांना द्यायला?
कारण मंगळवेढा ही संतांची भूमी, तिथं एवढे म्हणजे मंदिर नाही संतांचे चांगले. मग मॅडम याची सोय करतील चांगली. आणि बाजार आहे तिथं महिलांसाठी शौचालय नाही.
बाजारामध्ये शौचालय नाही.
हां, मग मॅडम ते पण करतो म्हणलेत. गटारी आहेत, गटारी पावसाळ्यात पाणी वाहतं, घरातून पाणी वाहतं, ते पण करतील मॅडम, असं आम्हाला खात्री आहे.
मंगळवेढ्यासाठी गैरसोयी आतापर्यंतच्या काळामध्ये या गैरसोयी आहेत, त्या अपेक्षा नागरिकांच्या पुऱ्या काय झालेल्या नाही?
गटारी नंतर शौचालय नाहीत महिलांसाठी व्यवस्थित, कचऱ्याची व्यवस्था.
कचरा कोणती, कचरा गाडी, घंटा गाडी वगैरे
येते पण नियमित पण येत नाहीत. हां, आणि महिलांच्या ज्या अडचणी असतील एक महिला समजून घेते आणि तेजस्विनी मॅडम चांगल्या पद्धतीने समजून घेतील, त्यांना मदत करतील, सहकार्य करतील.
आता ते कुठून उभं राहणार आहेत माहिती का तुम्हाला?
भाजपाकडून.
का बरं भाजपच्या तिकिटावर का ते निवडणूक लढवणार?
राज्यात सत्ता भाजपाची आहे, देशात पण भाजपाची आहे. मग भाजपाकडून जर वहिनी निवडून आल्या तर योग्य प्रमाणात निधी उपलब्ध होईल आणि त्यातून वहिनी काहीतरी चांगल्या सोयी करतील.